शिवसेनेच्या जनसंपर्क दौऱ्याला ग्रामस्थांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. दौऱ्यादरम्यान विरोधकांचा चांगलाच समाचार घेतला असून महेंद्र थोरवे तरुण, कर्तृत्ववान आणि डॅशिंग आमदार आहेत, म्हणूनच विरोधक टीका करतायत. विरोधी पक्षाने डोळ्यावर पट्टी बांधून टीका करू नये. विकासकामे केली तर केलीच म्हणा, असा सल्ला जिल्हा संपर्कप्रमुख विजय पाटील यांनी यावेळी दिला.
प्रमुख पक्षप्रमुख एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना आपल्या मतदारसंघाचा त्यांनी एक विकासाचा महामेरू उभा केला आणि कायापालट करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. निधी टाकलाय का? तो विकास निधी टाकलाय, ते काम पूर्ण झालंय का? कोणतं काम अपूर्ण अवस्थेत आहे? कोणत्या कामांच्यावर स्टे आले? अशा प्रकारची आम्ही माहिती घेऊन ते आमदारांना एक अहवाल देणार आहोत आणि आपला संदेश आपल्या गावातल्या जे काय आपल्या सूचना असतील त्या आमदारांकडून पोहोचवण्याचं काम आम्ही करणार आहोत. गेल्या साडेचार वर्षामध्ये आमदार आमदार झाल्यानंतर त्या आमदारांनी मागं वळून पाहिलं नाही. आठवड्यातील चार दिवस ते मंत्रालयातच असायचे. ह्या कामासाठी शंभर कोटी, त्या कामासाठी दीडशे कोटी, या कामासाठी अडीचशे कोटी, भुयारी गटारासाठी दीडशे कोटी, खोपोलीत नाना महाराज धर्माधिकाऱ्यांचे एवढं जबरदस्त म्हणजे खूप विलोभनीय असं प्रवेशद्वार, सगळ्या जगामध्ये सगळ्यात उंच विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती, संभाजी महाराजांचे छत्रपती, पाण्याच्या खूप मोठमोठ्या योजना असतील, डांबरीकरण असेल, कॉन्क्रिटीकरण असेल, समाज मंदिर असेल, अशी विविध कामांची रेलचेल आमदारांनी आपल्या निधीच्या माध्यमातून या मतदारसंघात केली आणि ती कामं दृष्टीपथात पडतात. विरोधक टीका करतात, करणार, त्यांचं काम आहे ते. विरोधी पक्ष हा सक्षम असावा, पण तो विरोधी पक्षाच्या लोकांनी डोक्यावर पट्टी बांधून टीका करू नये. विकास काम केले तर विकास काम केलंच म्हणावं आणि ते मान्य करावं. त्याच्यामध्ये एक खेळाडू असते राजकारणात, ती खेळाडू वृत्ती त्यांनी स्वीकारली पाहिजे. विकास कुठे, निधी कुठे? मगाशी आमच्या सारिकाताई आणि हा विकास आणि हा निधी या आम्ही विरोधकांना दाखवतोय आणि त्या गावातल्या महिला ज्या आमच्या होत्या, आपल्या जांभरुण बौद्धवाड्यातल्या त्या तरुणांनी आणि महिलांनी नाना जी स्टेटमेंट दिली ती बघण्यासारखी होती. स्वतःहून उत्स्फूर्तपणे स्टेटमेंट दिली की विकासाची कामं आमदारांच्या माध्यमातून आमच्या गावात होती. तुम्ही कर्जत खालापूरमध्ये एक तरी गाव दाखवा, एक गाव दाखवा तर त्यात पाच दहा लाखाचे तरी कमीत कमी एक काम झालं नाही. आम्ही आमची शस्त्र खाली घेऊ. म्हणजे इतकी विकासाची कामं, मग शेवटी नेतृत्व कशासाठी? आपण निवडून दिलेलं नेतृत्व हे कशासाठी असतं? तर ते लोकांचे प्रश्न जाणून ते सोडवण्यासाठी आणि विकासाची गंगा शासनाच्या निधीच्या माध्यमातून आणून गाव खेड्यापाड्यावर सोडण्यासाठी हे नेतृत्व असतं. आणि ते नेतृत्व आपलं महेंद्र शेठ थोरवे आपल्या कर्तृत्वात उभं केलेलं. तरुण आमदार आहेत, खूप कर्तृत्वान आहेत, गतिमान आहेत, डॅशिंग पण आहेत आणि डॅशिंग असल्यामुळे थोडासा विरोधकांचा थोडासा मारा असतो त्यांच्यावर.
पण नेतृत्व काम छत्रपतींनी सोळाव्या वर्षी जी शपथ घेतली स्वराज्याची, तर छत्रपतींना सुद्धा डॅशिंग म्हटलं होतं. स्वराज्याच्या विरोधात जाणाऱ्याने कायदा मोडल्याने छत्रपतींनी काय काय शिक्षा दिल्यात, अगदी टकमक टोकावरून लोटून देण्यापर्यंत सुद्धा कामं केली. खंडोजी खोपडेंची म्हणजे त्यांचा तर चौरंगच करून टाकला होता. म्हणजे राजकारणात काम करत असताना विकास हा सगळ्यात महत्वाचा आहे आणि विकास आणि समाजाचे प्रश्न आपण जर सोडवले संधीची लोक नक्कीच आपल्याला स्वीकारतात आणि स्वीकारेल लोक पुन्हा दोन हजार चोवीस ला आमदार महेंद्र थोरवे साहेब यांच्या पाठीशी नक्कीच उभे राहतील अशी मला ग्वाही आहे. आपल्या गावात सुद्धा हा रस्त्याचं काम.